कृष्णारी मनमन्य गुरुवर्य माऊली गुरुजी श्री क्षेत्र जायकडा यांच्या कृपा आशीर्वादात चालत आलेली आमची मा नर्मदा परिक्रमा. आणि परिक्रमात आम्ही सरस्वती घाट म्हणजे तिथं आम्ही मुक्कामी रात्री भोजन प्रसादी घेतली आणि पुढे जंगलातून येऊन मैयाच्या किनारी किनारी आलो आणि लगेच धुवाधार इथं आलो. हे नर्मदा मैयाचं पर्यटक स्थळ म्हणून इथं नावाजलेलं आहे. याला मोठा धुवाधार म्हणतात. आता धूर निघतो बघा तो कसा. हे पहा, धूर निघतो बघा. याला धुवाधार म्हणतात, मोठा धुवाधार. आणि इथं पर्यटक स्थळ म्हणून आहे. या इकडे दिसत आहे ते लिफ्ट आहे आणि नर्मदा मैया ती तिथं दिसत आहे ना, या डोंगराला फोडून निघून गेलेली आहे मैया. किती खडक आहे बघा. आणि सगळे सगळे परिक्रमावासी मंडळी हे सगळं दृश्य बघत आहेत. दरवर्षी आम्ही इथं येतो, हे आम्ही टाळत नाही. काही मंडळी जबलपूरला सरळ निघून जातात, पण त्यांना हे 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 बघायचं भाग्य त्यांच्या नशिबात नसतं असं मला वाटतं. कारण हे धुवाधार आपण गेलंच पाहिजे, नर्मदा मैयाचं दर्शन घेतलंच पाहिजे. सरळ जबलपूरला निघून जातात. चला मंडळी, नर्मदे हर. हा आनंदच वेगळा आहे. याला आनंदाला पारावार नाही. कारण इथं काय आहे बघा. चला, रामकृष्ण हरी मंडळी, सगळी मंडळी कोणी बघा किती आनंदी आनंद आहे. सगळे परिक्रमावासी अगदी आनंदात हे बघून राहिलेले आहेत. याला धुवाधार म्हणतात. नर्मदा मैयाच्या परिक्रमेत हा धुवाधार बघायला यायलाच पाहिजे. आणि सरळ हे मंडळी काही परिक्रमावासी सरळ जबलपूरला निघून जातात मोठ्या हायवेने. त्यांना म्हणे का का मैयाच्या किनारी किनारी नको. आम्ही जवळजवळ बरेच किनारी किनारी आलो आहोत. चला मग मंडळी, ठेवू का मग? हां, नर्मदे हर, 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 नर्मदे नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे
चला.
नर्मदे हो.
हे इथं दिसत आहे ती खडक फोडून नाही मैया पुढे गेलेली आहे. हे इथं दिसत आहे ते खडक फोडून मैया गेलेली आहे. चला मग मंडळी, ठेवू के ठेवूया. हा, चला मग. हा, रामकृष्ण हरी, नर्मदे हर. हा दिवस आनंदी आनंद.